गेल्या काही दिवसांपासून Maharashtra मध्ये जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार यावर बरीच चर्चा रंगली होती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात महायुतीचं सशक्त सरकार सत्तेवर आलंय. राज्याच्या विकासाची दिशा ठरवणारं धोरण राबवायला या सरकारने सुरुवात सुद्धा केली आहे. अशातच राज्यातल्या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार यावरून बरीच चर्चा रंगली होती. 18 जानेवारी रोजी या सगळ्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला. Maharashtra च्या पालकमंत्रीपदांची यादी जाहीर करण्यात आली. सरकारमध्ये कुणाकुणाला ही पदं देण्यात आली आहेत, नेमकं या पदाचं महत्त्व काय, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. गडचिरोली या जिल्ह्याची ओळख एकेकाळी नक्षलग्रस्त भाग म्हणून केली जात होती, परंतु हीच ओळख पुसून टाकण्याचा विडा उचललाय राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी. विकासाच्या नव्या योजना आखण्यासाठी गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद फडणवीसांनी स्वतःकडे ठेवलं असल्याचं बोललं जातंय. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुंबई शहर आणि ठाण्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीडचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. मस्साजोगमध्ये झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणानंतर बीडचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार यावर बरीच चर्चा रंगली होती. अखेर या चर्चेला सुद्धा आता पूर्णविराम मिळाला आहे. मुंबई उपनगराचं पालकमंत्रीपद यावेळेस विभागून देण्यात आलंय. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्यासह कौशल्य विकास मंत्रालयाची धुरा सांभाळणारे मंगल प्रभात लोढा यांना पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. महसूल खात्याची धुरा सांभाळणारे चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर आणि अमरावतीचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. जलसंपदा विभागाची धुरा सांभाळणारे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अहिल्यानगरचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालयाचे चंद्रकांतदादा पाटील यांना सांगली, तर आपत्ती व्यवस्थापन मंत्रालयाची धुरा सांभाळणारे गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. वन विभागाचे मंत्री गणेश नाईक यांना पालघर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. पाणी पुरवठा विभागाचे मंत्री गुलाबराव पाटील यांना जळगावचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. माती व पाणी परीक्षण मंत्रालयाची धुरा सांभाळणारे संजय राठोड यांना यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. उद्योग व मराठी भाषा मंत्रालयाचे उदय सामंत यांना रत्नागिरीचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. जयकुमार रावल यांना धुळ्याचं तर जयकुमार गोरे यांना सोलापूरचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. पशुसंवर्धन आणि वातावरण बदल विभागाची धुरा सांभाळणाऱ्या पंकजाताई मुंडे यांना जालन्याचं पालकमंत्रीपद जाहीर करण्यात आलं. ओबीसी विकास, दुग्ध विकास आणि ऊर्जा नूतनीकरणाचं धुरा सांभाळणाऱ्या अतुल सावे यांना नांदेडचं पालकमंत्रीपद जाहीर करण्यात आलंय. आदिवासी विकास मंत्रालयाचे अशोक उईके यांना चंद्रपूरचं पालकमंत्रीपद जाहीर करण्यात आलं. पर्यटन मंत्रालयाची धुरा सांभाळणारे शंभूराज देसाई यांना सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. महिला व बालविकास मंत्रालयाची धुरा सांभाळणाऱ्या आदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय.
सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाची धुरा सांभाळणाऱ्या शिवेंद्र राजे भोसले यांना लातूरचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नंदुरबारचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. अन्न व औषध प्रशासनाची धुरा सांभाळणारे नरहरी झिरवळ यांना हिंगोलीचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. Shivsena च्या संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर तर प्रताप सरनाईक यांना धाराशिवचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. कापड मंत्रालयाची धुरा सांभाळणारे संजय सावकारे यांना भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. राष्ट्रवादीच्या मकरंद पाटील यांना बुलढाण्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. मत्स्य आणि बंदर विभागाची धुरा सांभाळणारे नितेश राणे यांना सिंधुदुर्गचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. कामगार मंत्रालयाचे आकाश फुंडकर यांना अकोल्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. सहकार मंत्रालयाची धुरा सांभाळणारे बाबासाहेब पाटील यांना गोंदियाचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. Shivsena चे प्रकाश आबिटकर आणि भाजपच्या माधुरी मिसाळ यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद विभागून देण्यात आलंय. पंकज भोयर यांना वर्ध्याचं तर मेघना साकोरे बोर्डीकर यांना परभणीचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. अर्थ आणि नियोजन मंत्रालयाचे आशिष जयस्वाल गडचिरोलीचं सहपालकमंत्रीपद भूषवणार आहेत. Maharashtra च्या राजकारणामध्ये पालकमंत्रीपदाला कायमच एक वेगळं वलय राहिलं आहे. जिल्ह्याच्या विकासामध्ये पालकमंत्री महत्त्वाची भूमिका बजावतात. विकास कामांची योजना आणि अंमलबजावणी पालकमंत्र्यांच्याच देखरेखीखाली केली जाते. येणाऱ्या काळात Maharashtra च्या प्रगतीमध्ये याच नेतृत्वाचा मोलाचा वाटा असेल यामध्ये शंका नाही. प्रगतिशील Maharashtra च्या या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.